तर भावांनो, आपण मरीन ड्राईव्हला आलतो, म्हणजे जायचं आहे अजून. तसं आपण स्टेशनवर आलो छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून. तर मुंबईमध्ये एवढ्या पण सुनसान जागा आहेत, पाहू शकता इथं कोणीच नाही. पलीकडं पण आहे तिकडं समोर, आणि इकडून डाव्या हाताला तिथं पण एकदम सुनसान जागा आहेत. तर मानावं लागेल भाऊ, कारण मुंबईमध्ये खरंच मी एवढ्या सुनसान जागा पाहिल्या नव्हत्या. मी पहिल्यांदाच चाललोय अशा सुनसान जागेवरून. समोर बिल्डिंग आहे आता, तिकडं बिल्डिंगच आहे, आणि इकडं तर हा हे समोर काम चालू आहे इथं काहीतरी. पण एवढ्या सुनसान जागा मी पहिल्यांदा पाहिल्यात मुंबईमध्ये. तर आपण जाऊ पुढं, काय आहे, काय नाही बघू, काय गर्दी आहे काय नाही ते तुम्हाला दाखवतो मी तसं. तर आता जाऊया. तर भावांनो, आपल्याला एक मांजर भेटली. चावायची नाही ना? बापरे. समोर ती मांजर आहे. एकदम सुनसान जागा आहे इकडं, कुणी नाही. वरती एक कावळा आहे जो काव काव करतोय, आणि समोर ही मांजर. चावू नको भाऊ. चांगली मांजर आहे भावांनो. चावायची हो. जाऊ आपण. काय भेटते काय नाही रस्त्यात दाखवतो तुम्हाला. इकडं हॉस्टेल आहे बरं, हे गर्ल्स मुलींचं आहे ते. भावांनो, हे राहिलं चर्च गेट, आणि हा रस्ता जातो मरीन ड्राईव्हला. तर काही जण चाललेत, काही जण आलेत. तर तिकडनं फिरून आलेत काही जण, आणि आपण चाललो तिकडे फिरायला.
हे राहिले चर्च गेट आहे, खूप मोठा स्टेशन आहे. समोरला पण जातो एक रस्ता जो हे इकडे. तर आपण जाऊया आणि पाहूया तिथं. तर आता आपण जाऊ. <laughs> हा राहिला रस्ता एक, इथं कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे. आणि हा समोरचा रस्ता आहे मरीन ड्राईव्ह. जाऊया आपण, भेटू तिथे गेलो. भाई कोणती गाडी आहे ही? हार्दिक पांड्या वापरतो ही तीच आहे नाही? बापरे, कठीण आहे आपल्या इकडं. अवकातीच्या बाहेरच्या गाड्या तिथं सगळ्या, म्हणजे तशा ह्या नाहीत जी आता गेली ना त्या बऱ्याचशा गाड्या तिथं. तर जाऊया पलीकडं. पलीकडं सनसेट होतोय वाटतं. तर जाऊया पलीकडं, भेटू तुम्हाला लवकर पलीकडे गेलो. तर भावना आपण जात असताना आपल्याला एक विचित्र असा आरसा भेटला होता. त्या आरशामध्ये आपण आपलं तोंड पाहिलं आणि आपण पलीकडे जायला तयार झालो, कारण तो आरसाच एकदम क्वालिटी होता, खाली होता ना. ते काय म्हणतात बॉम्ब वगैरे पायासाठी ठेवतात ते, गाडीच्या खाली आहे का बॉम्ब, ते गाडीच्या खाली बॉम्ब बिम पायासाठी ठेवतात ते. तर जाऊया पलीकडं, रस्ता क्रॉसिंग आहे समोर आणि गेल्यावरती भेटू. तर आता जाऊया, रस्ता क्रॉस करायचा आहे ना. गाडी काय गाड्या आहेत ऑन. आज रविवार होता आणि पाहू शकता तुम्ही गर्दी, काय भरपूर गर्दी आहे वाहन. सनसेट पण झालाय. खूप गर्दी आहे खूप. हो बापरे. तर आता आपण जाऊया CST ला. बराच पडलो मी, लागलो. जाऊ आपण, भेटू तुम्हाला.
इथं सामान ठेवावं लागतं. भावानो, मेट्रो आली, मेट्रोत बसू आणि जाऊया छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला.
Many, like, how can I say? Like we try to
पूर्ण खाली आहे, एकदम एकदम खाली भावानो. मीच पहिल्यांदा मागं ढकलतो डायरेक्ट.
We have here. Hello from Denmark. We are around here in Mumbai, seeing the world. It's good. <laughs>
Finally आपण घरी पोहोचलो. आता जेवण वगैरे करू आणि भेटू तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला आधी दाखवतो मला किती लागलं, कारण मरीन ड्राईव्हपासून असं म्हणजे बसायला उडी हाणली तसंच खाली गेलो. पाहू शकता हे इकडं आणि इकडं खांद्याला पण लागलं, मुक्का मार आहे, पण इथं भरपूर दुखतंय, अजून पण दुखतंय. तर उद्या पाहू डॉक्टर वगैरे, नाही तर गोळ्या बिळ्या घेऊ. तसं भेटू तुम्हाला उद्या, काय होतं काय नाही सांगतो तुम्हाला उद्या. तर जय श्रीराम भावांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू उद्या व्हिडिओमध्ये.